आज सकाळी दहा वाजता मनोज जरांगे अंतरवाली सराटीमध्ये बैठक घेणार आहेत. लोकसभा निवडणुकीविषयी समाजाची राजकीय भूमिका, अपक्ष उमेदवार देण्यासंदर्भातला निर्णय या बैठकीमध्ये होणार आहे. तर लोकसभा निवडणुकीमध्ये समाजाची भूमिका ते जाहीर करतील. शिवाय वंचित सोबत सामाजिक युती संदर्भात निर्णय घेतला जाण्याची देखील शक्यता आहे. मराठा समाजाच्या उमेदवार निवडीवरून कालच छत्रपती संभाजीनगरमध्ये राडा झालेला होता आणि त्यानंतर आज जरांगेंनी बैठक बोलावलेली आहे. यामध्ये काय निर्णय होतो हे सुद्धा पाहावं लागेल. आणि या संदर्भातले अपडेट घेण्यासाठी थेट जाऊयात अंतरवाली सराटीमध्ये. आपले प्रतिनिधी रवी मुंडे सध्या आपल्या सोबत आहेत. रवी, आज होणारी बैठक खूप महत्त्वाची आहे. कोणकोणते मुद्दे चर्चिले जातील, काय निर्णय होणार आहे आज?
अमोल, मनोज जरांगे यांनी ज्याप्रमाणे चोवीस तारखेला आवाहन केलं होतं की समाजाला की प्रत्येक जिल्ह्यातून आपण एकच उमेदवार उभा केला केला पाहिजे, त्या अनुषंगाने प्रत्येक गावामध्ये बैठका घेऊन आपण निवडणूक लढवायची का किंवा कोण उमेदवार असला पाहिजे याचा कुठेतरी तपशील ठेवण्याचं त्यांनी आवाहन केलं होतं आणि तीस तारखेला ह्या सर्वांनी अंतरवाली सराटीमध्ये एकत्रित यायचं असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्यानुसार आता गावोगाव बैठका झालेल्या आहेत किंवा काही अहवाल देखील त्यांच्याकडे आलेले असू शकतात आणि आज त्यांची ती माहिती घेतील. आज दिवसभर दहा वाजल्यापासून ह्या सर्व बैठका होतील आणि प्रत्येक जिल्ह्यातून कोण उमेदवार असेल किंवा त्या ठिकाणी निवडणूक लढवायची की नाही, तशी स्थिती आहे का नाही, हे जे गावकऱ्यांनी किंवा मराठा आंदोलक असतील, मनोज जरांगे यांचे समर्थक असतील, हे सगळ्यांनी जो अहवाल तयार केलेला आहे तो त्याचं वाचन आज या ठिकाणी होईल. सार्वजनिक बैठक या ठिकाणी होणार आहे. दहा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत यावरती निर्णय होऊ शकतो. आणि अर्थात वंचित बरोबर देखील त्यांनी आघाडी करणार का, कारण प्रकाश आंबेडकरांनी जवळपास स-, पहिली जी यादी जाहीर केली त्या यादीमध्ये प्रत्येक उमेदवाराला मनोज जरांगे यांचं समर्थन असेल अशा प्रकारचं त्यांनी जाहीर केलं. मात्र मनोज जरांगेंनी यावरती स्पष्ट बोलणं टाळलं आणि आपण अंतिम तीस तारखेलाच यावरती बोलू अशा प्रकारचं त्यांनी म्हटलेलं होतं. त्या अनुषंगाने आज दिवसभरात बैठक देखील होईल. कुठल्या जिल्ह्यात कुठला उमेदवार उभा केला जाईल, कुठल्या जिल्ह्यामधून कुणाचा नकार आहे, कारण बऱ्याच ठिकाणी अशा बैठकाही झाल्या की मनोज जरांगे यांनी कुठली राजकीय भूमिका घेऊ नये असा देखील काहींचं म्हणणं होतं. संभाजीनगरचा जो राडा झाला त्यानंतर सुद्धा राजकीय भूमिकेमुळे असा प्रकारचा वाद उत्पन्न होऊ शकतो असं देखील काहींचं म्हणणं आहे. ह्या सगळ्या अनुषंगाने आज या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाचं हेच आहे की वंचित बरोबर मनोज जरांगे पाटील जाणार का याबाबतचा एक अंतिम निर्णय आज होऊ शकतो. एकूणच राजकीय भूमिका मनोज जरांगेंची आज क्लिअर होऊ शकते. आज दिवसभर बैठका झाल्यानंतर चार वाजता ते पत्रकार परिषद घेतील आणि यामध्ये ही सगळी भूमिका आपल्याला ऐकायला मिळणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.